नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर dharashiv जिल्ह्यामध्ये राणा जगजितसिंह पाटील यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेत्यांकडून अल्पशी नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. परंतु राज्यभरातील तिन्ही पक्षाच्या नेत्यांना मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घेण्याच्या अडचणीमुळे राणा जगजितसिंह पाटील यांचा समावेश होऊ शकला नाही, हे अनुभवी भाजप नेत्यांनी सांगितलंय. पुढच्या काही दिवसांमध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना निश्चित मंत्रिमंडळामध्ये जागा मिळेल असा विश्वास देखील राहणार समर्थकांनी dharashiv इथं व्यक्त केलेला आहे. आमदार पाटील हे तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असले तरी ते संपूर्ण dharashiv जिल्ह्याचं नेतृत्व करतात. जिल्ह्याचे नेते म्हणून राहणार ही बाब लक्षात घेऊन त्यांच्या पालकमंत्री होण्याच्या आणि मंत्रिमंडळातील समावेशाच्या अनुषंगाने जनतेच्या लोकभावना अत्यंत सकारात्मक आहेत. या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य गुलचंद व्यवहारे यांनी सांगितलंय की आमदार राणा जगजितसिंह पाटील हे अत्यंत अभ्यासू नेते आहेत. त्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये यापूर्वी अनेक वर्ष काम केलेलं आहे. राज्यमंत्री म्हणून देखील त्यांनी पहिल्यांदा या जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे. त्यानंतर सातत्यानं ते विधानसभेत निवडून आलेले आहेत. मुख्यमंत्री devendra fadanvis यांचे ते अत्यंत विश्वासू सहकारी आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय निश्चित आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना न्याय देतील अशी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे असं सांगितलंय. जिल्ह्याच्या विकासाची घौडदौड आगामी काळामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली जलद गतीनं होणार आहे. कारण मुख्यमंत्री महोदय यांनी दुष्काळमुक्त महाराष्ट्राची जी घोषणा केली आहे त्याची अंमलबजावणी dharashiv जिल्ह्यापासूनच करावी लागणार आहे आणि त्यासाठी आमदार राणा दादा निश्चितच आग्रही भूमिका बजावतील. याशिवाय dharashiv जिल्ह्यातील रेल्वेच्या प्रश्नासाठी राणादादा आपली शक्ती लावतील. याशिवाय तुळजापूर तीर्थक्षेत्राचा विकास त्यांनी यापूर्वीच आराखडा तयार करून सुरू केलेला आहे. या सर्व विकास कामांना बळ देण्यासाठी आगामी पाच वर्ष अत्यंत महत्त्वाचं आहेत असंही यावेळी श्री गुलचंद व्यवहारे म्हणाले.